भारतीय जनता पार्टीच्या वतीने नवी मुंबई जिल्हा मोदीजींचे जे अकरा वर्ष जे, जे देशामध्ये जे काम केलं मोदीजींनी त्या कामाच्या अनुषंगाने गोर गरिबांची आरोग्यसेवा ही ईश्वर सेवा हीच आज आम्ही जवळजवळ आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष डॉक्टर राजेश पाटील यांच्या नेतृत्वामध्ये आज आम्ही हा आरोग्य शिबिर इथे घेतलेला आहे आमच्या माजी नगरसेविका आमच्या शिंदेताई माजी नगरसेवक राजू शिंदे माझी नगरसेवक विश्वासराव आणि सगळे पदाधिकारी आलेले आहेत आणि भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आज आम्ही हे आरोग्य शिबिर ठेवलेले आहे मोदीजींनी आणि या राज्याचे जे मुख्यमंत्री आहेत आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी सगळीकडे आपल्याला असे आरोग्य शिबिर घेऊन लोकांना आता आपल्याला माहिती आहे पाऊस खूप झालेला आहे आणि आरोग्याच्या खूप समस्या हॉस्पिटलमध्ये व्हायरल फिवर आता तुम्ही पहिला पुन्हा करोनासारखा डोकावून पाहताय त्याच्या अगोदरच आपण जर या लोकांना जर सेवा उपलब्ध करून दिली आता बघितलंच खोकला आहे सर्दी आहे ताप आहे अशा छोट्या छोट्या ह्याच्यावरती आपण आज इथे चेकअप कॅम्प घेतलेला आहे दाताचा आहे सगळ्या विषयाचा आहे आणि त्यांना औषधं पण आपण महिनाभराची आपण देतो मग च्यवनप्रास असतील औषध असतील जेणेकरून भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून या नवी मुंबई जिल्ह्यामध्ये आपण वेगवेगळे उपक्रम राबवतोय त्याच्यातलाच हा एक आरोग्य शिबिराचा भाग आहे आणि सर्वांनी लोकांनी जे वाशी विभागात घेतला आता चारही मध्ये आम्ही हे कार्यक्रम पुढच्या वेळी आम्ही डॉक्टर राजेश पटेल यांच्या विभागात घेणार आहोत नेहरूला घेणार सिवडी बेलापूरला घेणार सगळीकडे आम्ही हे कार्यक्रम हेल्थ चेकअप कॅम्पचे दरवर्षी करतो आम्ही त्याप्रमाणे यावर्षी करून लोकांनाही प्राथमिक जी सेवा आहे ती देणार डोळ्यांची ऑपरेशन फ्री करून देतो दाताच असेल तरी आम्ही फिफ्टी पर्सेंट लोक पैसे घेतात लोकांना खूप आज जवळजवळ त्यांचं हे हजार रुपयाचं तर त्यांचं डॉक्टर आले हात लावायला पाचशे रुपये घेतात या सगळ्या सुविधा फ्री देतोय आपण आणि त्याच्यामुळे लोकांचा प्रतिसाद चांगला आहे हो ज्येष्ठ नागरिकांसाठी जास्त व्यवस्थित सुविधा करतो कारण त्यांना या सुविधा हॉस्पिटल जायला प्राप्त होत नसतात इथे सगळे ज्येष्ठ नागरिक आम्ही ज्या ज्या विभागात करतो तिथले ज्येष्ठ नागरिक कधी ज्येष्ठ नागरिक संघात करतो आज ज्येष्ठ नागरिकांनी सुद्धा दाताचा कॅम्प लावलेला आहे ते सुद्धा आम्हाला मदत करत असतात आणि त्याच्या माध्यमातून आम्ही लोकांची सेवा करत असतो ठिकाणी आपल्या लाडक्या आमदार ज्या प्रत्येक महिन्यामध्ये वेगवेगळे काही कार्यक्रम त्या ठिकाणी घेतात आज देखील या ठिकाणी महाआरोग्य शिबिर आहे आपल्या सगळ्यांना कल्पना असेल या ठिकाणी सध्या मोदीजींच्या आमच्या सरकारला अकरा वर्ष पूर्ण झालेले आहेत त्यांच्या नेतृत्वाखाली जे अकरा वर्ष पूर्ण झालेल्या आहेत त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम उपक्रम हे सगळे त्या ठिकाणी सुरू केलेले आहेत झालेले आहेत अशा पद्धतीनं संकल्प ते सिद्धी काय संकल्प केले होते दोन हजार चौदा मध्ये आणि आता सिद्धीस काय काय प्राप्त झालेलं आहे हे संपूर्ण देशासमोर आहे त्याचाच एक भाग म्हणून ज्या काय केंद्र सरकारच्या योजना राज्य सरकारच्या योजना योजना आहेत परंतु त्या योजना प्रामुख्यानं सामान्य अशा घटकांपर्यंत पोहोचल्या पाहिजेत त्यासाठी आपल्या लाडक्या आमदार मंदाताय मात्र यांच्या माध्यमातून महाआरोग्य शिबिर आहे या ठिकाणी आपण पाहिलं असेल तर सगळ्यांसाठी कार्यक्रम ठेवलेला आहे म्हणजे ज्येष्ठ नागरिकांसाठी आहे लहान मुलांसाठी आहे दातांचा आहे वेगवेगळे काही अशा पद्धतीच्या देखील गोष्टी आहेत ते ज्याच्यामध्ये महात्मा फुले जन आरोग्य योजना आहे परंतु लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे पंतप्रधान आरोग्य योजना आहे परंतु ती लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे आज ह्या ठिकाणी ज्या पद्धतीनं आमदार बनत आहे मात्र यांनी जे आपले उपक्रम राबव कार्यक्रम राबवला आहे त्याच्यामध्ये डॉक्टर्स जे असे मागवलेले ते आहेत तर त्यांच्या बरोबर अटॅच आहे आणि ज्यांचे काही मेजर प्रॉब्लेम असतील का ऑपरेशन असतील तर त्या आपल्या आमदारांच्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या सहाय्यता निधीमधून तर करतातच परंतु ह्या योजना ज्या प्रत्यक्षात सरकारने तयार केलेल्या आहेत त्या सामान्य घटकांपर्यंत पोहोचवण्याचं काम या शिबिराच्या माध्यमातून या ठिकाणी सुरू आहे म्हणून मी आमच्या लाडक्या आमदार मंदनाय म्हात्रे यांचा यांना खूप खूप धन्यवाद देते अशाच पद्धतीचे जे उपक्रम आहेत हे भारतीय जनता पार्टी फक्त राबवू शकते ह्या संपूर्ण आपण नव्या मुंबईमध्ये पाहाल बेलापूर ते दिघापर्यंत हे वेगवेगळे कार्यक्रम भले वाढदिवसाच्या निमित्तानं असतील काही जनरल असतील परंतु कार्यक्रम राबवले जातात ज्याच्यामध्ये लोकांचा सहभाग असतो लोकांसाठी काहीतरी करण्याचा प्रयत्न हा या ठिकाणी आमच्या भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून होतोय मलाही त्याचा आनंद आनंद आणि अभिमान आहे पुन्हा एकदा या ठिकाणी राबवलेल्या शिबिरामध्ये जे सगळे आपले नागरिक उत्स्फूर्तपणे या ठिकाणी सहभागी झाले किती गर्दी जमिल किती गरज असते या सगळ्यांचं श्रेय हे आपल्या लाडक्या आमदार म्हणत आहे मात्र सर्वप्रथम सन्मान्य पंतप्रधान मोदी साहेबांचे मनापासून आभार मानतो की त्यांनी अकरा वर्ष एकदम पॉझिटिव्हली पूर्ण केले आणि त्यांचे जे विचार आहे त्यांची जी प्रेरणा घेऊन आमच्या सर्वांच्या सक्रिय भूमिका घेत असते आणि अनेक क्षेत्रातून तिने काम ताई काम करत असतात परंतु आज या ठिकाणी महारोग्याच्या माध्यमातून सामान्य लोकांना म्हणण्यापेक्षा ज्या आज उच्चप्रभू लोक असतील मिडल क्लास ची असतील एलआयची असतील प्रत्येकाना आरोग्याच्या संबंधीने हॉस्पिटलचे फीस एवढे वाढलेले आहेत की अशा प्रकारचे आरोग्य आणि लोकांच्या मनातून काय केलं पाहिजे हे ताईने नेहमीच साध्य केलेलं आहे आणि या ठिकाणी आमचे अध्यक्ष राजेशजी पाटील साहेब असतील त्यांचे पण एक ते स्वतः डॉक्टर आहेत परंतु एक मितभाषी आणि सर्वांना बरोबर घेऊन जाणारा व्यक्तिमत्व मंदाजाईच्या माध्यमातून आम्हाला लाभला त्याबद्दल मी ताई सर्वप्रथम मी आभारी आहे कारण आपण ज्या काम करतो त्यामुळे आमदारांच्या बरोबर जर अध्यक्ष सक्षमपणे असेल तर अशा प्रकारचे महारोग्य शिबिर आहे अनेक प्रकारचे खेळाडू खेळाडूंचे कार्यक्रम असतात त्या ठिकाणी टाई सक्रिय असते ज्येष्ठ नागरिकांचे कार्यक्रम असतील त्या ठिकाणी सक्रिय असते आणि आपल्याला हे जे महारोग्य शिबिर आहे त्यात आपण पाहिलं असेल की अनेक ठिकाणी फक्त ब्लड चेक असेल ईसीजी असेल किंवा अशा गोष्टी होत असतात परंतु या ठिकाणी सगळ्यात महत्वाचं आज जर कुठली आरोग्यमध्ये जर असेल तर डेंटल आहे डेंटलचं जर तुम्ही पाहिलं असेल तर त्याचं ने त्याची किंमत आहे त्या गोष्टीची परंतु ताई तुम्ही डेंटल असेल ऑप्टेरिस्ट असेल या ठिकाणी लो हे लोकांना त्यांच्या दरवाज्यापर्यंत आणण्याची सेवा दिली त्याबद्दल मी नवी मुंबईच्या नागरिकांच्या वतीने आणि खासकर आमचे वाशी मंडलचे आमचे विकास रोटी जे असतील या ठिकाणी महिला माजी बालकल्याण सभापती माधवीताई आहेत आमचे मित्र मुकुंदराव आहेत आणि त्यांची पूर्ण टीम या ठिकाणी ताई तुमच्या अधिवेशनासर आणि आमच्या अध्यक्षांच्या अधिवेशनावर आम्ही सामान्य प्रत्येक घराघरापर्यंत पोहोचण्याचं काम आता आपण पाहतो पाहतो की भारतीय जनता पार्टी हर घर तक पोहोचणे का निश्चय की आहे आणि सर्वात महत्वाचं आपण आरोग्याच्या दृष्टिकोन आपण घरापर्यंत जर पोहोचलो तर नक्कीच सगळ्यात मोठी सेवा मिळेल असं वाटतं पुन्हा एकदा ताई वाशी विभागाच्या वतीने आणि खासकर बेलापूर मतदारसंघाच्या सर्व नागरिकांच्या वतीने आम्ही तुमच्या मनापासून आभार मानतो